भंडारा शहरातील सिंधी कॉलनी परिसरात गुंगीकारक पदार्थाचे सेवन करताना एक इसम आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा शहरातील सिंधी कॉलनी परिसरात पोलीस स्टेशन भंडाराचे पोलीस नाईक कुकडे हे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना आरोपी किशोरकुमार कुंभारे, वय अठ्ठेचाळीस वर्षे, हा सार्वजनिक ठिकाणी मातीच्या चिलममध्ये गुंगीकारक पदार्थाचे सेवन करताना मिळून आला. पोलिसांनी N D P S act कायद्याच्या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करून आरोपीची झडती घेतली असता आरोपीच्या ताब्यातून मातीची चिलम, माचीस डब्बी आणि सुती कापडाचा तुकडा असा मुद्देमाल मिळून आला. सदर आरोपीच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त करून वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आरोपी हा सार्वजनिक ठिकाणी चिलममध्ये गुंगीकारक पदार्थाचे सेवन करताना मिळून आल्याने पोलीस स्टेशन भंडारा येथे सरतर्फे फिर्यादी पोलीस नाईक कुकडे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चोपकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.